तर शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूरमधील काही शेतकऱ्यांनी समर्थन दिलंय. या संदर्भात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली ही भेट घेण्यात आली आहे. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात असलेले शेतकरी असतील, लोकप्रतिनिधी, यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हे या शक्तिपीठ महामार्गाला समर्थन असल्याचं एक जे म्हणणं आहे ते मांडण्यात आलं. माझ्यासोबत हेच जे समर्थन देणारे शेतकरी आहेत, जे आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटले ते आहेत. या सगळ्या शेतकऱ्यांच्या हातात हे सातबारे देखील आहेत. आपण जे पाहतोय की यांनी सातबारे आणून या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की हा महामार्ग जो आहे तो व्हावा आणि याच्या पाठिंब्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. खरं तर काय नेमकी आज जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात का? काय नेमकं आज तुमचं समर्थन असल्याचं काय कारण आहे?
हे विकासाच्या दळणवळणासाठी आम्ही म्हणजे आमची जमीन द्यायला आलोय, त्यासाठी जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी आम्ही कलेक्टरच्या ऑफिसमध्ये गेलो.
किती जाती जमीन, किती जाती?
अडीच एकर दानोळी.
कुठलं गाव? दानोळी. काय मावशी, काय किती जाते जमीन?
सुनबाई सांगितले की
सुनबाई सांगितली. हा, अडीच एकर.
अडीच एकर जात्या. हा,
काय सम व्हायला पाहिजे महामार्ग,
होय, महामार्ग व्हायला पाहिजे.
काय फायदा होणार?
आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला काय तर फायदा मिळावा असं व्हायला पाहिजे.
बर,
हा.
काय काय नेमकी भूमिका आहे महामार्गाला?
काय नाही, आम्हाला जा- जास्तीत जास्त मोबदला मिळावा. शिरोळ तालुक्यातले वासंती दत्ता हराळी, माझं दोन एकर जाते शेती.
दोन एकर जाती. काय खरं महिला म्हणून तुम्ही काय म्हणजे खरं तर काय
महिला म्हणजे माझे मिस्टर नाही, त्यामुळे मीच पुढून सगळे करतो.
बर, खरं तर समर्थन असल्याचं कारण काय?
बरोबर.
आज नेमकं जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटला, पण काय नेमकी भूमिका आहे?
काही काही गोष्टी विरोधात आमच्या म्हणजे समर्थनाच्या विरोधात काही तथाकथित आमचे माजी खासदार इथं रोज एक नवीन नवीन बातमी चालू करतात. ते काही सांगितले की प्रतिनिधी एम एस आर डी सीच्या मीटिंगसाठी काही माणसं गेली, तिथे बत्तीसच माणसं गेली, पस्तीसच माणसं गेली. तर असं काय नसते, प्रतिनिधित्व म्हणून तिने तीस पस्तीस नेली, काय चारशे माणसं न्यायची नसतात एम एस आर डी सीच्या मिटिंगला. त्यामुळं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी ती पस्तीस माणसं चाळीस माणसं आम्ही नेली होती. पण त्याचा म्हणजे म्हणजे त्यात उहापोह विनाकारण त्या गोष्टीचा केला, असं काय गरज नसताना.
मामा, किती जमीन आहे?
जमीन चार एकर आहे की.
चार एकर.
होय.
समर्थन आहे महामार्गाला, काय कारण?
हा हा. काय कारण काय, आता जमीन चालली आहे, त्याला काय कोणी अडवून चालणार नाही, सगळ्यांच्या सोयीसाठीच आहे ते.
बर बर,
फक्त आम्हाला काय त्यांचा मोबदला असेल तर जरा ज्यादा मिळावा हीच आमची आशा आहे.
किती मिळावं वाटतं तुम्हाला?
काय सहा सात पट त्यांच्या नियमापेक्षा थोडं काय असेल ते द्यावं त्यांनी, हीच अपेक्षा, दुसरं काही नाही.
नक्कीच जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी असतील ते आज आपले सातबारा घेऊन कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना भेटले. ज्यादा मोबदला द्यावा ही मागणी शेतकऱ्यांची आहे. महाराष्ट्राच्या विकासाला कुठेतरी चालना मिळावी यासाठी समर्थन देतोय, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या शेतकऱ्यांच्या पाहायला मिळतात. विशाल पुजारी, NDTV Marathi, कोल्हापूर.